तर इकडे लाकूड दिसतंय, ते इथे ठेवलं आहे बघा. तर तोंडाला माश्या बघा किती आहेत. आणि ह्या माशांना चावत नाही, फक्त केसाबिसात जातात, जरा घुनघुन करतात, चावत नाही. हाय भरपूर. अरे नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शिमगा वगैरे संपलाय, म्हणजे शिमग्याच्या व्हिडिओ सगळ्या संपलाय, फक्त पोस्टाचा व्हिडिओ येईल. तर नऊ वाजले सकाळचे, मध काढायचा प्लॅन आहे ॲक्च्युली. तर मागे आपण दोन वर्षापूर्वी नाही चार वर्षापूर्वी आपण मध ठेवलं होतं, म्हणजे कोकणातील पारंपरिक पद्धत दाखवतो तुम्हाला मधमाशी पालनाची. तर चार वर्षापूर्वी आपण मध ठेवलं होतं पाईपामध्ये टाकून, ते दोन वर्षानंतर काढलं होतं, म्हणजे दोन वर्ष झाली तेव्हा मध आपण काढलं होतं, त्याचा व्हिडिओ असेलच. तर आता परत त्याच्यानंतर दोन वर्ष झाली, ॲक्च्युली मध आता पाहिजे आहे, त्याच्यामुळे ते मग काढून बघूया किती मध आहे. जास्त मध नाही सापडत, पण बघूया किती सापडतं. तर इकडे लाकूड दिसतंय, ते इथे ठेवलं आहे बघा. तर तोंडाला माश्या बघा किती आहेत. तर ही एक कॉलनी साठवून ठेवलेली, त्या साईडने पाईप लावला आहे तो, आता काढूया नंतर तुम्हाला दाखवतो. भाई काढ रे, बांधलेलो काय त्या साईडनं माहीत नाही, हळूच बघ भुसकून येता काय,
बांधलेलो. बघते ते इकडं नाही हा, वरच्या रिपी बी बांधलेलो.
असंच हळूच भुसकून बघ येता काय. तर ॲक्च्युली ना हे बघा माश्या पण बाहेर गेल्यात ना, त्या येत्या इथेच काढूया मला वाटतं ना भाई, आत बाहेर काढूया नको जास्त. बांधलेलो हा बघ येता काय. आलो आलो
मागचा बावारली तो.
तिथे ते जाणार परत. हा एंट्रन्स आहे, म्हणजे इथून माशा आत जातात. तर तिकडेच घे, ते काय आपण लांब नाही जात आहेत. चला रे मध काढायला. तरी बघा हे लाकूड आपण आणलं होतं मागे लॉकडाऊनमध्ये. तर ह्याच्यामध्ये माशांची अंडी वगैरे असतात ना, ती इथे असतात. आणि हा मागचा भाग आहे, तर पाईप आहे पी व्ही सी. तर माशांना मागे एकदम मध साठवतात. तर तर हा मागचा भाग आहे, म्हणजे मध ना इथून मागे साठवणार एंडिंगला. तर इथून पाईप काढायचा फक्त आणि परत लावून ठेवायचा, मध बघायचं आहे, पॅक केलं आहे पूर्ण माशांनी बघा, आणि परत होतं तसं लावून ठेवायचं आहे. तर ही पारंपरिक पद्धत आहे खूप. पण जुनी लोकं काय करायची, आपला येळू असतो ना, कणकीचा बांबू असतो ना जाडा, त्याच्यामध्ये ठेवायची किंवा मडक्यामध्ये ठेवायची. तर हे आपण लाकूडच आणलं, त्याच्यामुळे लाकडालाच पाईप जॉईंट केला आहे. भवेश काढो, असं भुसकून काढी आणि ते बंद करून ठेवायला पाहिजे, माश्या बाहेर येतील होय ना. आणि ह्या माशांना चावत नाही, फक्त केसाबिसात जातात, जरा घुनघुन करतात, चावत नाही. तर अगोदर भिंतीमधून खूप असायचं मातीच्या, पण आता मातीच्या भिंती गायब झाल्या ना, तर आता सहसा गावामध्ये बघायला नाही मिळत, पाईपामध्ये बघायला मिळतं होय ना. असे पत्रे वगैरे घातले ना, त्याला पाईप असतो ना लोखंडी, त्या पाईपात बऱ्याच ठिकाणी आहे.
झाडात वगैरे असतं, दगडात पण असतं. तर छोट्या माश्या असतात, कोत्या मोहोळ, कोत्या मोहोळच बोलतात ना भवेश?
मग आता मी तर नावच
आपल्याकडे काय बोलतात? म्हाव, पोया, पोया, म्हाव असं काय नाही काय बोलतात.
पोया आहे, पोया आपल्याकडे बोल.
नाही ना, जामच करून घेतला नाही ना.
काय आहे या
काय आता म्हणजे काय हा, बघूया आधी किती मध आहे.
चिपकोला रे, काय या
तर जास्त भेटत नाही, साधारण शंभर ते दोनशे मिली मध भेटू शकतो.
घाबार घाबरले ते मस्त आपटले जाम.
हम्म. तर माशांचा दरवाजा इकडे आहे बघा, हा एंट्रन्स आहे आणि आत गेल्यात माशा सगळ्या. बाहेर असतील थोड्याशा, त्यानंतर जातील. नाही येत भवेश?
टायट रे
टाईटच. अरे मॅना मरणाचा टाईट होता. एम सी एला शेवटी ता <laughs>
तसाच झाला. सुरी तुटत पण काय हो येत नाही पाय.
भोसकून नाही येत. आला आला आला, हा बघ. चल
ही अंडी आहे तिथं,
इथे जरा बंद करून घेऊया, म्हणजे माशा बाहेर येणार नाहीत जास्त.
अंडी आहे इधर.
किती आहेत? हां, ह्याच्यामध्ये पण थोडंसं काही ना काय आहे, अंडी वगैरे आहेत, ती जास्त फोडूया वगैरे नको, कट कर असं. हे चिकटपट्टी काढून टाक हळूच.
आपो की दोन साईड का पण
तेच कर, टेप यायला बराच वेळ लागेल ना.
त्याच म्हटलंय नाही येईल, पण तिथं टोकान भेटू हवा.
हम्म.
तो कुद्दाळ तिकड नाशी वाटता, पुन्हा गुंडाळ असा वाटता.
हम्म. येता भाई, येता. काढून टाक टेप, बघूया बघूया मित्रांनो आता किती मध भेटतात. आता टोप आणू की भवेश की बादली आणू?
ह्या घेऊन ये माका वाटतं बालडी मोठा घाबे टपला ना या टाकी बिकी.
बघूया आता किती मध आहे यात. चिकटपट्टी जरा जास्तच मारलेली आहे काय? हाय भरपूर. अरे
ये लवकर अमोल ये, चावती लगेच.
तीन भाग तर आहेत, एकच नंबर. जास्त ह्याच्यामध्ये अंडी नाहीत, ही बघा इथे फक्त थोडीशी आहेत. तर इकडे बघताय हा एक मधाचा गोळा आहे, हा फुटला तोच, हा एक आहे आणि हा एक आहे, म्हणजे तीन छोटे मधाचे गोळे आहेत. म्हणजे पूर्ण पॅक नाही होत, ह्याच्यामध्ये कमी मध असतं. तर मगाशी बोललो ना तुम्हाला, साधारण शंभर मिली ते दोनशे मिलीपर्यंत भेटतं. एकदमच कॉलनी मोठी असेल, जुनी असेल ना, आणि जागा जास्त असेल तर जास्त भेटतं. तर बरंच आहे तरी पण दोन वर्ष झाली, तर दोन वर्षात एवढं मध साठलं. येता की नाही भविष्य?
पडली रे चप्पल.
हम्म, ते ठेवून दे मधाचा गोळा.
बस झालं.
तरी बघा मध काढून घेतलंय. तर आधी ना हे पॅक करूया व्यवस्थित होतं तसं. तर ॲक्च्युली पाईप चेंज करायला पाहिजे होता, पण काही गरज नाही, त्यालाच पॅकिंग करूया फक्त. साधारण पॅकिंग केलात ना माशानंतर पॅकिंग करून टाकतील पूर्ण.
असंच होतं काय? बस झाला ना?
बस झाला, पाईप पॅक केला आहे. आता परत लावून ठेवूया होता तसा, मेन नंतर लावूया. काढू. तर इकडे बघताय अजून एक मधाची पोळी आहे, म्हणजे मधाचा एक गोळा आहे आतमध्ये, पण तो काढूया नको. अंडी वगैरे आतमध्ये असतील तर डॅमेज होईल, तो राहू देत तसाच. आणि छोटी पिल्लं वगैरे असतील ना तर त्यांना होईल. टाक लावून. तर पाईप होता ना तसा लावून टाकूया. बस, जास्त नको, तेवढाच होता ना.
चल सोडून. हम्म.
ओके, त्याला मेन नंतर लावूया ना, ते ह्याचं मेन येईल ना.
हम्म, हम्म, हम्म.
ओके, तर आता मध काढूया. चला मध बघूया किती. ह्या मधामध्ये आणि पोळ्याच्या मधामध्ये फरक असतो खूपच. हे बघा, हे ह्याचा कलर ना डार्क असतो थोडासा, आणि पोळ्याचं मध थोडंसं व्हाईट असतं, ट्रान्सपरंट टाईप असतं थोडंसं, आणि घट्ट पण असतं हे. थिकनेस ज थिकनेस जास्त असतो याला. हे बघ, हे सगळं मधच आहे आणि वरचं उरलेलं आहे ते मेन आहे. ते मेन नंतर काढून लावूया त्याला. पाईप लावला ना त्याला पॅक करूया. हे बघा, तर हे बघा, हे सगळं मधच आहे आतमध्ये. हा बघा, हा मधाचा गोळा आहे, ह्याच्यामध्ये मध बघा. हे बघा, मध डार्क आहे ना खूप,
हम्म.
घट्ट पण आहे थोडासा. मेन निघालं ना ते लावूया इकडे, म्हणजे पॅक करूया. माशांना जास्त काम नको उगाच तरी ना उन्हाळ्यातून. तर थोडासा जरी पार्ट कुठे उघडा राहिला ना, म्हणजे दिसत असेल, सूर्यप्रकाशित असेल ना, तर माशा पॅक करतात ते, होल असतील राहिलेले ते.
बस ना.
हम्म.
तर हे बघा, पुन्हा पाईप लावलाय वरती, तर हे रेडी झालंय पुन्हा एकदा ठेवायला. तर माशा आतमध्येच आहेत, जास्त निघाल्याच नाही बाहेर. तर साधारण दीड दोन वर्षानंतर पुन्हा काढू शकता, एवढं मध हमखास भेटेल. तर आता कसं माहिती आहे, जर नवीन ठेवलात ना तुम्ही तर माशा कमी असतात, त्यांची पिल्लं व्हायला बराच वेळ लागतो. पण ही जुनी कॉलनी आहे, साधारण चार वर्ष झाली आणि माशा खूप आहेत त्याच्यामध्ये, तर पटापट मध जमवणार. आता आपण काढलं ना, एक गोळा तर शिल्लक ठेवलाय, म्हणजे पिल्लं आहेत ना त्यांना मध पण होईल ते. तर आता ठेवून देऊया आधी. हे बघताय माशा किती आल्या बघा, ह्या माशांना सगळ्या बाहेर होत्या, तर ते आता जातील त्याच्यामध्ये. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, हा बघा हे सरडे आहेत ना, ह्या सरड्यांना काहीतरी उपाय करायला पाहिजे. हे सरडे ना तिथे तोंडावर थांबतात आणि माशा खातात. तर माशा खूप बाहेर होत्या गेलेल्या, हे बघा
धर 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 धर.
घट्ट बसव फक्त, पडोक नको असा,
पुढं काय लागतं काय रे?
काय माहिती. तर हे बघा इकडे लाकूड ठेवलंय, तर माशा बाहेर होत्या ना त्या बघा सगळ्या जायला लागल्यात आत पटापट. जेवढ्या बाहेर होत्या ना माशा ते सगळ्या आल्या आता आणि सगळ्या आत जात आहेत. तर हे बघा हे एवढं मध भेटलंय, तर गाळूया थोडंसं. एकदम घट्ट आहे, एकदम घट्ट आहे बघा, म्हणजे गाळणीतून पडत पण नाही आहे, एवढं घट्ट आहे. एकदा धार पकडली नाही की पडेल. अजून होत म्हणजे कसं वजन पडलं ना वरना की खालना पटापट पडत. हा
हम्म, ते पडू लागले.
तर हे बघताय, हे बघा एवढं मध सापडलं आणि क्वालिटी बघताय मधाची खूपच जबरदस्त आहे. तर ह्या मधाचा कलर बघा कसा पूर्ण वेगळा आहे, नाहीतर ट्रान्सपरंट कलर असतो. पोळ्यातलं मध असतं ना त्याचा ट्रान्सपरंट कलर असतो थोडासा, हे डार्क असतं खूप आणि घट्ट पण असतं बरंच. तर हे बघा एकच नंबर मध आहे, खतरनाक आहे, म्हणजे थोडासा आंबटपणा आहे, भारी एकदम. तर हे मध खायला जाम भारी लागतं त्या पोळ्याच्या मधापेक्षा. तर खूप जुनी पारंपरिक पद्धत आहे, पण अगोदर मगाशी तुम्हाला बोललो ना, जाडा बांबू असतो ना त्याच्यामध्ये ठेवायची लोकं किंवा मडक्यामध्ये ठेवायची, वरून करवंटी लावायची. तर ते काढायला थोडंसं इझी नाही पडत, म्हणजे पूर्ण ओपन करावं लागतं आणि त्या माशा परत नाही. आता कसं आपण पाईप काढला फक्त, त्याच्यामुळे माशांना अजिबात काही डॅमेज नाही झालं.
तर आता परत दोन वर्षांनी काढू. तर हा व्हिडिओ तरी इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.